मित्रांनो, गहू पिकातील तण नियंत्रण करणं आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण तणांमुळे जवळपास आपल्या उत्पन्नामध्ये पस्तीस ते चाळीस टक्क्यांपर्यंत आपल्याला घट ही त्या ठिकाणी येऊ शकते. म्हणूनच गहू पिकातील तण नियंत्रण करण्यासाठी एकदल प्रकारची जी काही तण आहे त्यासाठी तुमचं हरळ, शिपरत, सावा, चिमणचारा, वाघनाखी, लालदांडी किंवा तुमचं चिकटा असेल. त्याच पद्धतीने द्विदल वर्गातली जी काही तण आहे ती म्हणजे तुमची काँग्रेस, भोळू, माठ, दुधनी किंवा तुमचं बिलायत असेल, पाथरा असेल, यासारखी जी तण आहेत या तणांचं पूर्णपणे शंभर टक्के नियंत्रण करण्यासाठी आपल्याला गहू पिकामध्ये अचूक वेळ जी आपल्याला तणनाशक मारण्यासाठी महत्वाची आहे ती म्हणजे तुमचं अठरा ते एकवीस दिवसांचा जो काही गहू आपला येतो की ज्या अवस्थेमध्ये आपल्या गहू पिकाचा फुटवा त्या ठिकाणी होत असतो आणि आपल्या गहू पिकाला साधारणपणे दुसरं किंवा तिसरं पाणी त्या ठिकाणी आंबवणी पकडून हे झालेलं असतं. अशा अवस्थेत आपल्याला तणांची जी काही अवस्था आहे ती म्हणजे तुमच्या दोन ते तीन पानांवरती तण आल्याच्या नंतर आपल्याला अशा अवस्थेमध्ये या एकदल आणि दुधल वर्गातल्या तणांसाठी त्या ठिकाणी क्लोडिनफॉप प्रोपिलजिल आणि त्यासोबतच मेटसल्फरॉन मिथाईल अशा प्रकारची दोन तणनाशकं जी मार्केटमध्ये सेपरेट त्या ठिकाणी मिळतात किंवा दोन्हीचं कॉम्बिनेशन सुद्धा आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध आहे. अशा प्रकारचं तणनाशक साधारणपणे तणांची अवस्था ही दोन ते तीन पानांवरती आल्याच्या नंतर लगेचच आपल्याला त्या ठिकाणी फवारणी घेणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, ही तणनाशकाची फवारणी घेत असताना आपल्याला त्याच्यामध्ये फ्लॅट फॅन किंवा फ्लड जेट नोझलचा वापर हा फवारणी पंपासाठी त्या ठिकाणी करणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून तणनाशकाची फवारणी करत असताना हे तण जे तणनाशक जे आहे ते पूर्णपणे आपल्या शेतामध्ये एकसारख्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी पसरून जाईल आणि आपल्याला अतिशय उत्तम असे परिणाम तणनाशकाचे आपल्या शेतामध्ये त्या ठिकाणी दिसतील.